नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. संगमनेर पाचशे ते चौतीसशे, सरासरी एकोणावीसशे. चांदवड एक हजार दोन ते सव्वीसशे, सरासरी बावीसशे पन्नास. मनमाड पाचशे ते सव्वीसशे शहात्तर, सरासरी बावीसशे. सटाणा साडेतीनशे ते सव्वीसशे वीस, सरासरी दोन हजार सत्तर रुपये. पिंपळगाव सायखेडा एक हजार ते चोवीसशे, सरासरी दोन हजार पन्नास. भुसावळ अठराशे ते बावीसशे, सरासरी दोन हजार. देवळा नऊशे ते अडीच हजार, सरासरी बावीसशे पन्नास. जालना सहाशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार. सांगली एक हजार ते तेहतीसशे, सरासरी एकवीसशे पन्नास. पुणे पंधराशे ते बत्तीसशे, सरासरी तेवीसशे पन्नास. पुणे पिंपरी दोन हजार ते बावीसशे, सरासरी एकवीसशे. पुणे मोशी सातशे ते तीन हजार, सरासरी अठराशे पन्नास. चाळीसगाव नागद रोड दोन हजार ते चोवीसशे नव्वद, सरासरी बावीसशे. कर्जत अहिल्यानगर एक हजार ते तीन हजार, सरासरी पंधराशे. वाई पंधराशे ते चार हजार, सरासरी अडीच हजार. मंगळवेढा आठशे ते एकोणतीसशे, सरासरी चोवीसशे ऐंशी. नाशिक बाराशे ते सव्वीसशे एक्केचाळीस, सरासरी एकवीसशे. पिंपळगाव बसवंत साडेपाचशे ते अठ्ठावीसशे सदोतीस, सरासरी बावीसशे पन्नास. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅ.